ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. 22वा चातुर्मास चिखलद्याला झाला. तेव्हा बडवानीचे संस्थानिक ठाकूर साहेबांची मदत झाली. ते महाराजांचे भक्त होते. श्रावणात गावात महामारी आली. महाराजांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सांगितला, पण गावकऱ्यांनी तिकडे दुर्लक्ष केले, महाराजांचे ऐकले नाही. म्हणून एक दिवस दंडकमंडलू घेऊन महाराज निघाले. गावाच्या वेशीवर लोक शरण आले. अपराधाची क्षमा मागितली आणि ब्राह्मणाकडून पाठ करून हवन केले, तर महामारी थांबली. स्वामी महाराजांपुढे जे पैसे यायचे तो देवाचा खजिना होता. महाराज पैशांना स्पर्श करायचे नाहीत. त्या पैशातून पुजाऱ्याच्या जागेत स्वयंपाकासाठी छप्पर बांधले. तर देव म्हणाले, आमच्या पैशातून छप्पर बांधले, उद्या ते पुजारी वापरतील, ते मोडून टाका. तर महाराज म्हणाले, उद्या गुरुपौर्णिमा आहे, लोक येतील, उत्सव झाला की छप्पर काढू. पण देवाने रात्रीतून त्या छपराला गती दिली. भक्ताच्या जनमायेला आळा घालण्यासाठी देवाचा तो खेळ होता. सिद्धपूरचे धोंडोपंत कोपरकरांनी चिखलद्याला येण्यासाठी परवानगी मागितली. मोरटक्का ते चिखलदा 80 मैलांचा खडतर प्रवास होता. नर्मदा प्रवाहातून हा उलटा प्रवास करावा लागणार होता. पत्राचे उत्तर आले, येऊ नका, पत्रातूनच भेट घ्या. तरीही धोंडोपंत दर्शनाच्या ओढीने सहकुटुंब आणि इतर काही मंडळींना घेऊन रेल्वेने इंदूर मोरटक्का करून नावेतून तिसऱ्या दिवशी चिखलद्याला आले. आल्यावर धोंडोपंत आणि इंदूरचे सखाराम शास्त्री दोघंच फक्त दर्शनाला गेले. तर महाराज रागावून म्हणाले, कशाला आलात, इथे महामारी आहे. तर म्हणाले, अपराध क्षमा करा, दर्शनाची ओढ होती म्हणून आलो. तर महाराज म्हणाले, मग आता झालं ना दर्शन, आले तसे परत जा. तेव्हा धोंडोपंतांनी विनवणी केली, आज प्रदोष आहे, 4 दिवस नर्मदेतून उलटा प्रवास करून आलो आहोत, 4 दिवस कोणीही जेवलं नाही, काय करू? आपल्या आज्ञेप्रमाणेच आम्ही वागू. त्यावर महाराज मंद हसून म्हणाले, बोलवा सगळ्यांना. सगळ्यांना आपल्या बिराडी बोलवून लेकराप्रमाणे बेसनाच्या लाडूने ब्राह्मण समाराधना घालून काही दिवसांनी आनंदाने त्यांना परत पाठवले.
एका गृहस्थाने मोठ्या नम्रतेने महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, आमच्यासारख्या जडजीवांचे ईश्वरावर प्रेम जडेल असा काही मार्ग सांगा. तर महाराज म्हणाले, ज्ञानेश्वरी, दासबोध, गाथा, एकनाथी भागवत यासारखा एखादा ग्रंथ रोज नित्यनेमाने वाचावा. ह्या ग्रंथाच्या दीर्घकाळ वाचनाने भगवंताप्रती प्रेम निर्माण होते. तेलंगणातला एक शिष्य महाराजांकडे आला. तो मध्वाचार्य शंकराचार्यांचे भाष्य वाचणारा होता. महाराज त्याला म्हणाले, भगवद्गीतेच्या कोणत्या मतावर तू स्थिर आहेस? द्वैत, विशिष्ट द्वैत का अद्वैत? तर तो मौनच राहिला, काहीही उत्तर देईना. तेव्हा महाराजांनी त्याला एक गोष्ट सांगितली. एका गुरूंचे दोन शिष्य असतात. एक तत्त्वम असी, ते ब्रह्म तू आहेस हे मानणारा, आणि दुसरा तस्य त्वम असी, त्या देवाचा तू भक्त आहेस असे मानणारा. तर आता तू ठरव, तुला कोणता शिष्य व्हायचे आहे ते. एक 8 वर्षांचा कोकणस्थ ब्राह्मण मुलगा 7 बोरांचा प्रसाद घेऊन महाराजांकडे आला. महाराज त्याला म्हणाले, वाट सगळ्यांना. पण तो संकोचला. तर महाराजांनी स्वतः ती बोरे प्रसाद म्हणून वाटले. एक आला, दुसरा आला, तिसरा आला, असे 50 पेक्षा जास्त माणसांना महाराजांनी तो प्रसाद दिला. त्या छोट्या मुलाचा भाव जाणून महाराजांनी ही लीला केली होती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.